तुम्हाला माहीत आहे का पोपटी म्हणजे काय? बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल आणि काही जणांना माहीतसुद्धा नसेल, कारण हा प्रकार कोकणामध्ये केला जातो. थंडीच्या दिवसामध्ये केली जाणारी पोपटी हा एक खूप प्रसिद्ध प्रकार आहे. पण पोपटी ही फक्त शेतामध्येच करू शकतो का? तर असं नाही आहे, कारण जर आपली इच्छा असेल तर ती आपण कुठेही करू शकतो. असेच आम्ही आमच्याकडे म्हणजेच मुंबईला आणि तीसुद्धा आमच्याच बिल्डिंगमध्ये केलेली पोपटी. तर कशी केली होती ही पोपटी, तर चला जा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम आम्ही दोन माठ घेतले. ते माठ स्वच्छ पाण्याने धुतले होते. केळीची पानंसुद्धा स्वच्छ पाण्याने धुतली होती आणि ती केळीची पानं अगोदर माठामध्ये खाली टाकून घेतली. त्यानंतर ह्या पावट्याच्या शेंगा जवळपास दोन किलो असतील या पावट्याच्या शेंगा, त्यांना आम्ही मीठ लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये त्या शेंगा टाकल्या. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे. शेंगांची लेवल करून घ्यायची आहे. वरून वरून पण थोडं थोडं मीठ टाकत राहायचं आहे. त्यानंतर चिकन चिकन दोन माठामध्ये वेगवेगळ्या प्रकारे चिकन टाकणार आहोत, कारण एकामध्ये फॉईल पेपरमध्ये पॅक करून टाकणार आहोत आणि सेकंडमध्ये अगोदर केळीच्या पानात आणि त्यानंतर फॉईल पेपरमध्ये पॅक करून ट्राय करणार आहोत, कारण आम्ही हे फर्स्ट टाईम पोपटी करतोय. सो हे पॅक केलं आहे. आता हे माठामध्ये टाकणार आहोत. सो हे या माठामध्ये जात नाही आहे आता, कारण त्याचं तोंड थोडंसं छोटं आहे, ह्याचं तोंड थोडंसं मोठं आहे. सो हे याच्यामध्ये जाईल, कारण ते पूर्ण गोल केल्यामुळे जात नाही, त्यामुळे थोडंसं छोटं सुरळी टाईप करून ह्याला आता माठामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे टाकून झालं. आता राहिलं होतं शेवटचं. आम्ही जवळपास चार किलो चिकन वापरलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही चिकनला मॅग्नेट करण्यासाठी चिकन मसाला, तंदुरी मसाला, जिरे पावडर, धने पावडर, हळद, आले लसूण पेस्ट, लिंबू, दही, मालवणी मसाला, काश्मीरी पावडर, मीठ, तेल असं करून त्याला जवळपास एक ते दोन तास मॅग्नेट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आहेत तुरीच्या शेंगा, या अर्धा किलो घेतल्या होत्या. त्या तुरीच्या शेंगासुद्धा टाकलेल्या आहेत, त्यांनाही मीठ लावून ठेवलं होतं. आणि बटाटे घातले होते. चिकनसोबत एक किलो मॅग्नेट करून बटाटे घातलेले, हे पण घातलेले. आणि अडीच डझन अंडीसुद्धा टाकली होती त्याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणत्याही भाज्या टाकू शकता. पोपटीमध्ये असणाऱ्या सर्व भाज्या ह्या पौष्टिक असतात.
त्याच्यानंतर अगोदर थोडीशी अंडी खाली टाकली आहेत, अजूनही वरून जवळपास आम्ही अडीच डझन अंडी वापरली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये भांबुर्डीचा पाला होता, भांबुर्डीचा पालासुद्धा धुवून घेतला होता. केळीची पानं धुवून घेतलेली, अंडी धुवून घेतलेले, शेंगा धुवून घेतलेल्या, प्रत्येक जी पण गोष्ट आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत त्या सर्व गोष्टी आम्ही धुवून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर आपण ही बिल्डिंगमध्ये केलेली आहे, तर कसे याच्यामध्ये गोवऱ्याचा वापर केलेला नाही आहे, कारण हंडी करताना सॉरी पोपटी करताना मोस्टली गोवऱ्या लागतात. हा आहे भांबुर्डीचा पाला आणि हा भांबुर्डीचा पाला आम्ही खूप लांबून शोधून आणला आहे. म्हणजे जिथे थोडंसं गवत वगैरे आलेलं असतं त्यामध्ये तो असतो भांबुर्डीचा पाला. त्याच्यानंतर अंडी टाकल्याच्या नंतर वरून थोडंसं नमक टाकलेलं आहे, मीठ, म्हणजे त्याला अंड्यांना लागायला पाहिजे. हा वरून टाकला भांबुर्डीचा पाला. चिकन खूप सुंदर असं मॅग्नेट झालं होतं आणि इतकी सुंदर झालेली, म्हणजे फर्स्ट टाईम ट्राय केलेलं. आणि सर्वात मेन म्हणजे याच्यामध्ये सर्व लेडीज होत्या, सर्वजण फर्स्ट टाईम पोपटी करत होते. सो त्याच्यामध्ये मधून मधून भांबुर्डीच्या पाल्यासोबत केळीची पानं पण ॲड करतात. हा अजून भांबुर्डीचा पाला घातला. त्याच्यानंतर हे पडू नये किंवा बाहेर निघू नये म्हणून एक केळीच्या पानांच्या मध्ये जो मध्ये जाड दांडा असतो तो जाड दांडा घालून हे पूर्ण पॅक करतात, जेणेकरून ते खाली पडलं नाही पाहिजे. सो हे पूर्ण पॅक करून घेतले, म्हणजे आतमध्ये जे पण काही टाकलेत भाज्या, चिकन, अंडी, ते हलणार नाही. ते भांबुर्डीच्या पाल्यामध्ये आणि केळीच्या पानामध्ये पूर्ण पॅक करून ठेवलेले आणि ह्याच्या तोंडाला हे असं लावून घेतले जेणेकरून ते खाली नाही उतरलं पाहिजे, ते पॅक बसेल ह्या हिशोबाने. वरून अजून केळीची पानं टाकून पूर्ण जो माठ आहे तो कवर करतायत, म्हणजे ते हलणार नाही अजिबात.
माठ रेडी झाले. आता चुलीची तयारी. चुलीची तयारी म्हणजेच काय, आम्ही ज्याच्यावरती पोपटी बनवणार आहोत त्याच्यासाठी आम्ही आमच्या तिथे रस्त्याचं काम चालू होतं, त्याच्यामध्ये ते ब्लॉक्स असतात ते काढले गेले होते. तिथून आम्ही आठ ब्लॉक्स ते आणले होते. ते आठ ब्लॉक लाईनने लावून जेणेकरून दोन माठ त्याच्यावरती राहतील. अगोदर थोडंसं सुकलेलं गवत टाकलं आहे. त्याच्यानंतर इथेच एक बिल्डिंगचं काम चालू होतं, तिथलीच एक खराब झालेली लाकडं होती ती आम्ही आणली होती. ती अशी व्यवस्थित लावून घेतलीत जेणेकरून आम्ही त्याच्यावरती माठ पालते घालू आणि ते माठ व्यवस्थित राहतील. काडसुद्धा, काड किंवा पेंडा तो सुद्धा आम्ही असाच आणला होता. जिथे आम्ही माठ घ्यायला गेलो होतो तिथं आम्हाला हा पेंडा मिळाला होता. त्याच्यानंतर हे दोन माठ ह्याच्यावरती असे पालते घालून घेतले, ते खाली पडणार नाहीत कारण केळीच्या पानांचे जे मधले होते ते लावून आपण ते पॅक करून घेतले, त्यामुळे आता ते खाली पडणार नाही. सो आपण लावून घेतले. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आम्ही ही जी लाकडं आणली होती, जिथे एक बिल्डिंग चालू होती त्या बिल्डिंगच्या इथून खराब झालेली जी लाकडं आणली होती ती लाकडं अशी लावून घेतलीत. म्हणजे ह्याच्यासाठी फार काही काडा हवा आहे किंवा गोवऱ्या पाहिजेत असा काही प्रश्न नाही आहे, कारण ही जी खराब खराब लाकडं होती ती आम्ही आणलीत. असं आता हे पेटवणार कसे, तर आमच्याकडे कोविडमध्ये उरलेलं सॅनिटायझर होतं, सॅनिटायझरचा वापर करून आम्ही आता हे पेटवणार आहोत. सो लाकडं तर पूर्ण वाळलेली होती त्यामुळे ते पटकन पेटली असते, पण पेटण्यापूर्वी त्याला रॉकेल लागतं, त्यावर सॅनिटायझरचा वापर केला आहे. आणि खूप सुंदर असं म्हणजे खूप छान झाली होती आमची पोपटी पहिल्याच प्रयत्नांमध्ये. साली पण आणलेल्या आम्ही लाकडांच्या, जेणेकरून त्या पटकन पेटतील. जिथून आम्ही भांबुर्डीचा पाला घेतलेला तिथूनच आम्ही सुकलेलं गवतसुद्धा घेतलं होतं. आणि हे एक नारळाचं आहे, जे फांदी सुकलेली ती सारखी सारखी खाली पडत होती. आता हे पेटायला सुरुवात होते, कारण अगोदर थोडंसं सुकलेलं गवत थोडं खाली पेटवलेलं होतं, त्यामुळे त्याच्यातून तो धूर निघतोय. हे सारखं खाली पडत होतं आणि सर्व लेडीजला त्रास देत होता हा लाकूड. त्याच्यानंतर हे सुकलेलं गवत, त्याच्यामध्ये थोडं थोडं ओलं गवत पण आलेलं आहे. सो हे पसरवून घेतलं सगळं. थोडासा काडा आणलेला तो थोडा थोडा लावून घेतला, जेणेकरून ही लाकडं पूर्ण पेटली जातील. खूप स्ट्रगल केलं आहे लेडीजनी. फायनली हे पेटवलं आहे. जसं जसं ते पेटत नव्हतं तसं तसं वरून सॅनिटायझर टाकत होते, त्यामुळे ती आग अजून पेटत होती.
जिथे जिथे पेटणार नाही तिथे तिथे सॅनिटायझर टाकायचं काम चालू होतं. फायनली हे खूप छान पद्धतीने पेटलं आणि आतमध्ये एवढं मस्त शिजत होतं ना ते, खूप सुंदर. हो, आणि हे पूर्ण आम्ही बिल्डिंगमध्ये बनवलेलं आहे. सगळ्यांना असं वाटलं की कोणीतरी होळी बनवली. जो तो येत होते विचारायला काय बनवतात काय बनवतात. तसं सर्वांना आश्चर्य वाटत होतं, अरे बापरे बिल्डिंगमध्ये पोपटी बनवायचं चालू आहे. तुम्ही पण अशी पोपटी बनवून नक्की बघा, खूप सुंदर झाली होती. आणि विशेष म्हणजे सर्व लेडीजनीच केलं होतं, त्यामुळे अजून एक महिलांच्या चेहऱ्यावरती वेगळा आनंद होता. सो फायनली आमची पोपटी तयार झाली आहे. माठ उचलून आणलेत गरम गरम मस्त. चला ओपन करायचं काम चालू आहे. मस्त वास येत होता, भांबुर्डीच्या पाल्याचा एक वेगळाच असा वास येत होता. आणि मुख्य म्हणजे आम्ही जसं ऐकलं होतं, पुरुष जेव्हा पोपटी बनवतात तेव्हा त्या भांबुर्ड्याच्या पाल्याचा वास लागतो त्या चिकनला किंवा त्या शेंगांना, तर असं काहीच झालेलं नव्हतं. अजिबात भांबुर्डीच्या पाल्याचा वास लागला नव्हता. खूप सुंदर झालं होतं. आता हे सगळं केळीचे पाले, भांबुर्डीचे पाले जे पण आपण वरती ॲड केलं होतं ते सगळं काढून टाकतात. आणि केळीची पानं आम्ही स्वच्छ धुवून घेतली होती, ज्याच्यावरती आता आम्ही सगळं काढणार होतो. या ताई ओततायत, बाजूच्या ताईंकडे कपडा नाही आहे हातामध्ये, त्यामुळे त्यांना ते भाजतंय माठ पकडायला. आता ह्या दोघी खाली ओततायत, ह्यांना जाम भाजले कारण यांच्या हातामध्ये कपडाच नव्हता, तरी बिचाऱ्या ओतत होत्या, खाली काम करतात. शेंगा खूप सुंदर शिजल्या होत्या शेंगा. शेंगांची टेस्ट तर बापरे, माइंड ब्लोईंग. त्याच्यानंतर अंडी चिकन, एकामध्ये आम्ही काय बोलतात तो पेपर टाकला होता, त्याला काय बोलतात, फॉईल पेपर. फॉईल पेपरमध्ये ॲड करून एकामध्ये चिकन टाकलेलं, एकामध्ये केळीच्या पानामध्ये चिकन, त्याच्यावरून फॉईल पेपर टाकला होता. ट्राय करत होतो की कोणत्या याच्यामध्ये चांगलं शिजेल, म्हणजे नेक्स्ट टाईम आम्हाला अजून आयडिया येईल. हो, खूप सुंदर शिजलं होतं, वास पण खूप छान येत होता. काही अंडी थोडीशी म्हणजे थोडीशी दबली गेली होती, पण काही खूप सुंदर होती, मस्त आलेली पोपटी. सो अंडी, बटाटे, काही थोडीशी अजीब गरीब रुसली होती वाटतं अंडी, बाकीची खूप सुंदर झालेली. केळीचे पाले, केळीची पानं, नॉट पाले, शेंगा, बटाटे.
तुम्हीसुद्धा अशी पोपटी नक्की बनवून ट्राय करा. जर तुमच्या बिल्डिंगमध्ये असाल, कुठेही असाल तरी आपण आपल्या मनात असेल तर आपण काहीही टाकू शकतो त्याच्यामध्ये भाज्या. पौष्टिक व्हेजवाले व्हेजचीसुद्धा करू शकतात. आणि फायनली सगळं झालेलं आहे. चिकन, अंडी, शेंगा, बटाटे सगळंच खूप छान शिजलं होतं. प्लेट्स रेडी आहेत. स्वतः सगळं आता द्यायचे चालू आहे. तुम्हाला कशी वाटली आमची पोपटी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या बिल्डिंगमध्ये नक्की ट्राय करा. Thank you.